नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे आपलं इन्फॉर्मेशन अड्डा 24x7 या यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, सरळ सेवेची गट क ची नवीन जाहिरात प्रसिद्ध झालेली आहे. परमनंट जॉब तुम्हाला या ठिकाणी असणार आहे, तो म्हणजे महानगरपालिकेमध्ये. जर तुम्ही सरकारी नोकरीसाठी तयारी करताय तर तुमच्यासाठी अतिशय महत्त्वाची अशी जाहिरात प्रसिद्ध झालेली आहे. त्यासाठी तुम्हाला काय करायचं आहे, हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहावा लागणार आहे आणि जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा आणि अशाच प्रकारच्या रिक्रुटमेंटबद्दल, योजनांबद्दल माहिती घ्यायची असेल तर आपल्या चॅनलला आत्ता सबस्क्राईब करून ठेवा. नोकरीविषयकची योजनांसंदर्भातली प्रत्येक येणारी नवनवीन अपडेट आपल्या चॅनलच्या माध्यमातून तुम्हाला पाहायला मिळेल. त्यासोबतच आपलं टेलिग्राम चॅनल आहे, व्हॉट्सअप चॅनल आहे, दोन्ही चॅनलची लिंक या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देण्यात आली आहे. त्या ठिकाणी जाऊन तुम्ही टेलिग्राम चॅनल, व्हॉट्सअप चॅनल दोन्ही चॅनल जॉईन करा, म्हणजेच तुम्हाला त्या ठिकाणाहून देखील वेगवेगळ्या रिक्रुटमेंट संदर्भात, योजनांसंदर्भात माहिती भेटत राहतील. तर बघा मित्रांनो, नागपूर महानगरपालिकामध्ये त्यांच्या आस्थापनेवरील गट क संवर्गातील रिक्त पदे सरळ सेवेने भरण्याकरिता आयोजित परीक्षेसाठी जाहिरातीत नमूद केल्याप्रमाणे पदाची शैक्षणिक पात्रता अटींची पूर्तता करणाऱ्या पात्र उमेदवारांकडून विहित मुदतीत नागपूर महानगरपालिकेच्या nmcnagpur.gov.in या अधिकृत संकेतस्थळावर ऑनलाईन पद्धतीने अर्ज मागविण्यात येत आहे. तर याची ऑनलाईन पद्धतीने अर्ज करण्यास सुरुवात झालेली आहे 26 डिसेंबर 2024 पासून आणि याची शेवटची तारीख आहे 15 जानेवारी 2025. तर आता या जाहिरातीमध्ये कोणत्या कोणत्या पदांचा समावेश करण्यात आलेला आहे, पात्रता काय सांगितलेली आहे, फीस किती आहे, या संपूर्ण गोष्टीची आपण माहिती पुढे पाहूया. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत राहा, म्हणजे तुमचे सर्व मुद्दे या ठिकाणी क्लिअर होतील. तर आता पद आहे बघा मित्रांनो, कनिष्ठ अभियंता स्थापत्य एकूण पदसंख्या आहे 36. त्यानंतर कनिष्ठ अभियंता विद्युत भरावयाची एकूण पदसंख्या आहे 3. त्यानंतर नर्स परिचारिका GNM या पदासाठी 52 जागा आहेत. वृक्ष अधिकारीसाठी 4 जागा आहेत. स्थापत्य अभियांत्रिकी सहाय्यकसाठी 150 जागा आहेत. अशी एकूण 245 जागांसाठी नागपूर महानगरपालिकेमध्ये भरती निघालेली आहे. सदर PDF जर तुम्हाला वाचायचा असेल पुन्हा एकदा तर आपल्या टेलिग्राम चॅनलवर PDF मी देऊन देईल, त्या ठिकाणी जाऊन तुम्ही सदर PDF पुन्हा एकदा वाचायचं असल्यास वाचून घेऊ शकता. सध्या आपण या ठिकाणी महत्त्वाचे महत्त्वाचे मुद्दे जाणून घेणार आहोत. तर आता ही जी जाहिरात आहे ती गट क साठी प्रसिद्ध झालेली आहे. गट ड ची अजून प्रसिद्ध व्हायची बाकी आहे. जर तुमची महानगरपालिका नागपूर असेल तर तुम्ही नागपूर महानगरपालिकेतून देखील अप्लाय करू शकता किंवा महाराष्ट्रातून कुठूनही जरी असाल तुम्ही तरी देखील तुम्ही या जाहिरातीसाठी अर्ज करू शकता. तुमची महानगरपालिका कुठली आहे कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून नक्की सांगा. तुमच्या महानगरपालिकेची अशा पद्धतीची जाहिरात आली असल्यास तुमच्यापर्यंत व्हिडिओ बनवून नक्की माहिती शेअर केली जाईल. तर आता या ठिकाणी बघा, प्रत्येक पदासाठी नागपूर महानगरपालिकेच्या गट क मधील संवर्गातील जेवढी काही पदं आता आपण पाहिलेली आहेत त्या संपूर्ण पदांसाठी सामाजिक आणि समांतर आरक्षणानुसार या ठिकाणी जागेच्या विवरणाचा तक्ता या ठिकाणी देण्यात आलेला आहे. ज्यावेळेस तुम्ही फॉर्म भरायला जासाल त्यावेळेस थोडंसं या जाहिरातीमधील देण्यात आलेल्या सामाजिक समांतर आरक्षणानुसार जो तक्ता आहे त्यावर थोडीशी नजर तुम्ही टाकायची आहे. तर आता हे जे वरील पदे आहेत या पदांसाठी नेमकी पात्रता काय ठेवण्यात आलेली आहे त्याची माहिती आपण पाहूया. पहिलं पद आहे कनिष्ठ अभियंता स्थापत्य. या पदासाठी शैक्षणिक अर्हता मान्यताप्राप्त विद्यापीठातील AICTE द्वारा मान्यताप्राप्त स्थापत्य अभियांत्रिकी शाखेतील किमान पदवी परीक्षा उत्तीर्ण किंवा समकक्ष अर्हताधारक असणे आवश्यक आहे. त्यानंतर कनिष्ठ अभियंता विद्युत या पदासाठी देखील मान्यताप्राप्त किमान विद्युत अभियांत्रिकी किंवा इलेक्ट्रॉनिक शाखेची पदवी किंवा समकक्ष अर्हताधारक असणे आवश्यक आहे. त्यानंतरचं पद आहे स्थापत्य अभियांत्रिकी सहाय्यक. यासाठी मान्यताप्राप्त विद्यापीठातील AICTE द्वारा मान्यताप्राप्त किमान स्थापत्य अभियांत्रिकी शाखेतील पदविका धारण केलेली असावी. नर्स परिचारिका GNM या पदासाठी HSC नंतर म्हणजेच 12वी नंतर GNM अभ्यासक्रम पूर्ण, नर्स याचा जो ट्रेड आहे त्यासोबतच नर्सिंग काउन्सिल महाराष्ट्राचे रजिस्ट्रेशन असणे देखील आवश्यक आहे नर्स परिचारिका या पदासाठी. त्यानंतरचं पुढचं पद आहे वृक्ष अधिकारी. या पदासाठी मान्यताप्राप्त कृषी विद्यापीठाची BSc horticulture, agriculture किंवा बॉटनी किंवा फॉरेस्ट्री पदवी किंवा मान्यताप्राप्त विद्यापीठाची वनस्पती शास्त्रातील पदवी परीक्षा उत्तीर्ण असणे आवश्यक आहे. यासाठी अनुभव मागितलेला आहे उद्यान विकास, देखभाल, वृक्ष संरक्षण व संवर्धन, रोपवाटिका व्यवस्थापन क्षेत्रातील कामाचा 5 वर्षाचा अनुभव असल्यास प्राधान्य दिलं जाणार आहे. एवढी जर पात्रता तुमच्याकडे असेल तर तुम्ही वृक्ष अधिकारी या पदासाठी अर्ज करू शकता. त्याच्यानंतर आता पुढील जी माहिती या जाहिरातीमधील संपूर्ण पदांसाठीची जी आहे ती म्हणजे आरक्षण वगैरे ते नियमाप्रमाणे जे आहे ते या ठिकाणी देण्यात आलेलं आहे. तर आता यासाठी वयोमर्यादा किती ठेवण्यात आलेली आहे त्याची माहिती आपण पाहूया. या ठिकाणी बघा मित्रांनो, किमान वयोमर्यादा सर्व पदांकरिता 18 वर्ष देण्यात आलेली आहे आणि खुल्या प्रवर्गातील उमेदवारांकरिता 38 वर्ष आणि मागासवर्गीय, आर्थिक दुर्बल घटक, अनाथ उमेदवारांसाठी 43 वर्षापर्यंत वयोमर्यादा ठेवण्यात आली आहे. त्यानंतर माजी सैनिक, प्रावीण्यप्राप्त खेळाडू, दिव्यांग व्यक्ती उमेदवार या सर्व कॅटेगरीतील विद्यार्थ्यांसाठी देखील या ठिकाणी वयोमर्यादा देण्यात आलेली आहे. तर आता यासाठी तुमची निवड प्रक्रिया कशा पद्धतीने असणार आहे, तर तुमची संगणक प्रणालीद्वारे म्हणजे कम्प्युटर बेस्ड टेस्ट ऑनलाईन परीक्षा वस्तुनिष्ठ बहुपर्यायी स्वरूपात घेण्यात येईल. परीक्षा राज्यातील निश्चित केलेल्या केंद्रावर घेण्यात येईल. तर ही जी परीक्षा आहे मित्रांनो तुमची TCS company मार्फत घेतल्या जाणार आहे. ही अशा पद्धतीचा TCS कंपनीचा नागपूर म्युनिसिपल कॉर्पोरेशन मधील परीक्षेसाठी अर्ज करण्यासाठीचा हा पेज आहे. या ठिकाणी येऊन तुम्ही रजिस्ट्रेशन करून त्यानंतर आपली संपूर्ण माहिती भरून लॉग इन ID आणि पासवर्ड घेतल्यानंतर तुम्हाला संपूर्ण पूर्णपणे फॉर्म भरता येईल. याआधी तुम्ही बऱ्याच परीक्षेचा फॉर्म भरलेला असेल, तशाच पद्धतीनं याही परीक्षेचा फॉर्म तुम्हाला TCS company मार्फत दिलेल्या लिंकवर जाऊन भरायचा आहे. सदर लिंक जर तुम्हाला पाहिजे असेल तर या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये ही लिंक मी देऊन देईल, त्या ठिकाणी जाऊन तुम्ही सदर लिंकचा वापर करून फॉर्म फिलअप करू शकता. आतापर्यंतच्या भरपूर साऱ्या महानगरपालिकेच्या परीक्षा ह्या IBPS किंवा TCS कंपनीने घेतलेले आहेत. गट क पदांकरिता 100 प्रश्न असलेली 200 गुणांची तुमची ऑनलाईन परीक्षा घेण्यात येईल. सदर परीक्षेच्या प्रश्नपत्रिका एकूण 100 प्रश्नांची वस्तुनिष्ठ बहुपर्यायी स्वरूपाच्या असतील. प्रश्नपत्रिकेतील प्रत्येक प्रश्नास 2 गुण ठेवण्यात येतील. परीक्षेचा कालावधी 2 तासाचा राहील. यासाठी कुठल्याही प्रकारचा इंटरव्ह्यू तुमचा घेतला जाणार नाही. तर आता यासाठी परीक्षेचं स्वरूप कशा पद्धतीचं आहे त्याची माहिती या ठिकाणी देण्यात आली आहे. प्रत्येक पदांसाठीची इंग्रजी, मराठी, बौद्धिक चाचणी, सामान्य ज्ञान, तांत्रिक प्रश्नांवर तुमची परीक्षा घेतली जाणार आहे. प्रत्येक पदासाठी वेगवेगळे प्रश्नसंख्या, गुण या ठिकाणी देण्यात आले, तुम्ही पाहून घेऊ शकता. तर आता यासाठी ऑनलाईन पद्धतीने अर्ज करण्यासाठी तुम्हाला फीस किती आकारल्या जाणार आहे त्याची माहिती या ठिकाणी बघा. सदर भरती प्रक्रियेत खालीलप्रमाणे परीक्षा शुल्क आकारले जाईल. खुल्या प्रवर्गातील उमेदवारांकरिता 1000 रुपये, मागास वर्गीय, आर्थिक दुर्बल घटक, अनाथ उमेदवारांसाठी 900 रुपये फीस आकारले जाणार आहे. तर मित्रांनो, अशा पद्धतीची ही नागपूर महानगरपालिकेची प्रसिद्ध झालेली जाहिरातीमध्ये आपण संपूर्ण महत्त्वाचे महत्त्वाचे मुद्दे जाणून घेतलेच आहेत. याबद्दल तुमचे काही अजून प्रश्न असतील तर कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून नक्की विचारा. तुमच्या शंकेचं निरसन 100% केलं जाईल. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा आणि अशाच प्रकारच्या रिक्रुटमेंटबद्दल माहिती घेण्यासाठी आपल्या या चॅनलला नक्की सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.